आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुदत संपल्यानं राज्यातल्या 6 जिल्हा परिषदा आणि त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या एकंदर 44 पंचायती समित्यांवर प्रशासक नेमण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. या जिल्हा परिषदांमध्ये नागपूर, अकोला, वाशिम, धुळे, नंदुरबार आणि पालघर यांचा समावेश आहे. जागतिक हवामान बदल रोखण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज असल्याचं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज चंद्रपूर इथं सांगितलं. हवामान बदल 2025 या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांना एकत्रित आणण्यासाठी एका ॲपची निर्मिती करणार असल्याचं परिषदेचे संयोजक सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. देशाच्या समृद्धीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या उद्योजकांना प्रोत्साहन देणारं 6वं ग्रामायण उद्यम प्रदर्शन आजपासून ते 20 जानेवारी दरम्यान नागपुरात आयोजित करण्यात आलं आहे. नोकरी मागण्यापेक्षा मालक बना आणि इतरांना नोकऱ्या द्या हा प्रेरणादायी संदेश या प्रदर्शनाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. हे प्रदर्शन अमृत भवन, आंध्र असोसिएशन परिसर, उत्तर अंबाझरी मार्ग, झाशी राणी चौकाजवळ आयोजित करण्यात आलं असून ते दिवसभर खुलं राहील. या प्रदर्शनात ग्रामीण आणि स्थानिक उत्पादनं, सेंद्रिय शेतीतील उत्पन्न, पारंपरिक वस्तू, बचत गटांचे उपक्रम आणि स्वनिर्मित वस्तूंचा समावेश आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाद्वारे उद्यापासून अर्थात 17 ते 19 जानेवारी दरम्यान जस्टा कॉझा या राष्ट्रीय विधी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या सायंकाळी 5 वाजता लॉ कॉलेज, अमरावती रोड स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या सभागृहात या उत्सवाचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे वरिष्ठ प्रशासकीय न्यायमूर्ती नितीन सांबरे यांच्या हस्ते होणार आहे. गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविनाश पांडा यांनी आज आत्मा स्मार्ट प्रकल्प आणि कृषी उत्पादक कंपन्यांच्या प्रतिनिधींची आढावा बैठक घेतली. जिल्ह्यातील कृषी उत्पादक कंपन्या, बचत गट आणि अन्य संस्थांकडून उत्पादित मालाला जिल्ह्याबाहेर मोठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रदर्शन आणि विक्री केंद्र उभारण्याचं नियोजन करावं, असे निर्देश त्यांनी या बैठकीत दिले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.